महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. या देशाच्या नेते, मनुवादांच्या मुंडक्यावरती पाय ठेवणारे तुमच्या आमचे दैवत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इथं उपस्थित आहेत. टाळांच्या गजराने त्यांचं स्वागत करायचंय. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि सर्व महाराष्ट्राचे आमचे सहकारी मित्र सर्वजण इथं उपस्थित राहिलेले, त्यांचे मनापासून स्वागत करतो. जमलेले बंधू आणि भगिनींनो, या कोल्हापूर नगरीमध्ये इतिहास आमचा खूप मोठा आहे. खर तर दगड फोडून पैलवान होणारा या महाराष्ट्राचा पहिला वडारी तो असं लक्ष्मण वडार, आणि आता परत बाळासाहेब आंबेडकरांनी एक अजून एक वडार घेऊन आला इथं. आणि म्हणून या कोल्हापूर नगरीमधले सर्व वडार समाज बांधवांना मी विनंती करतो, मी आज आपल्याला आवाहन करतो, इथं मी कुठलं भाषण व कुठलं विनंती करायला आलो नाहीये, परंतु Rashtrawadi Congress party, Bharatiya Janata party, Congress party यांच्या सतरंजा उचलायचं बंद करा. वडार समाज बांधवांनो, आता आपल्याला व्यासपीठ झालंय, आता ते व्यासपीठ भारतरत्न डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूनी उपलब्ध करून दिलाय. सर्वजण या व्यासपीठावरती या. अरे आपण दगडामध्ये देव शोधतो आणि दगडामधून देव घडवतो, पण नेत्यांमधला हरामखोर नेत्यांपेक्षा चांगला नेता बघा, आपला नेता डॉक्टर बाबासाहेबांचे नातू, इथं बाबासाहेबांचे नातू आहेत बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मी आज इथं कोल्हापूर नगरीमध्ये आलेलो आहे आणि येत असताना मला अनेक गोष्टी वडार समाजाच्या कळाल्या आणि व्यथा या कोल्हापूरमध्ये वडार समाजाच्या आहेत, परंतु मी या वडार समाजाचा व्यथा मांडत असताना मला बाळासाहेब आंबेडकरांनी कधीही बोललं नाही, तू वंचित बहुजन आघाडीमध्ये येता, या व्यासपीठावरती येता आणि वडार समाजाची व्यथा मांडता. खरं तर व्यासपीठ हे वडार समाजाची व्यथा मांडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला उपलब्ध करून दिलंय. आणि म्हणून या कोल्हापूर नगरीमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व वडार बांधवांना सांगतो, आपण या निवडणुकीमध्ये चितपट करायचंय या मनुवाद्या लोकांना, त्यांचा दरवाजा दरवाजातून लाथ मारून बाहेर काढायचा आहे आणि आपल्याला वंचित बहुजन आघाडीचं सत्ता स्थापन करायचं आहे. मी आज मुद्दामून आज आपल्याला आवर्जून सांगल, कारण की आपण महाराष्ट्रामध्ये बघत आलात की युती होती का नाही होते. आम्ही अनेक दिवसापासून युतीचा विषय पाहतोय, परंतु आदरणीय साहेबांना सांगतो, साहेब युती होईल का नाही आपल्याला माहिती नाही, पण महाराष्ट्रातले वंचित घटक ही किती मोठ्या ताकदीने उतरलंय. होईल ते होऊ द्या, पण वंचित बहुजन आघाडीची ताकद या आपल्याला येणाऱ्या या प्रस्तावाने दाखवायचंय. आणि एकी असू द्या, आपल्याला लढायचंय. आपण लढण्यासाठी कटबद्ध आहोत का नाही हे आपण आवाजाने द्यायचंय. वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आपण उभा राहणार आहोत का नाही या आपल्या आवाजाने द्यायचंय. मला एवढंच आपल्याला या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व घटकांना सांगायचंय, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी उभे राहणार आहोत का नाही उभे राहणार आहोत? बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी.